आपण पाहत आहात ॲक्शन महाराष्ट्र न्यूज नमस्कार मी माझी आमदार सुनील टिंगरे आज है मदे या ठिकाणी आपण सर्वजण पाहत आहे की महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीची परिस्थिती असताना विशेषतः मराठवाडा सोलापूर या बागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि पाहण्यास पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी प्रत्यक्ष मराठवाडा सोलापूर या ठिकाणी भेट देऊन शेतकरी बळीराजा यांना मदत करण्याचा प्रयत्न करतात त्यामध्ये आपल्या राज्याचे सर्व खासदार सर्व आमदार असतील या सर्वांनी आपली एक महिन्याचा पगार मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये शेतकऱ्यांना मदत म्हणून जाहीर केलेला आहे तसेच मी माझी आमदार ह्या नात्याने पुणे शहराचा शहराध्यक्ष या नात्याने माझी तीन महिन्याचंही पेन्शन या ठिकाणी बळीराजाला मदत म्हणून या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देत आहे तसेच आपल्या सर्व माजी आमदारांना असेल किंवा पुणे शहरातील सर्व या ठिकाणी राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व व्यक्तींना या ठिकाणी आव्हान करतो आपण सर्वांनी आपल्या पद्धतीने आप मराठवाडा सोलापूर मधील आपले बळीराजा शेतकरी बांधव असून ज्यांना मदत करावी अशा पद्धतीचे आव्हान करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय सत्य बातमीसाठी बघत राहा ऍक्शन महाराष्ट्र न्यूज